आदिदेवं नमस्तुभ्यं प्रसीदं मम भास्करं दिवाकरं नमस्तुभ्यं प्रभाकर नमोस्तुते. श्री गुरुशरण. कलश पूजन करून गृहप्रवेश कसा करावा? पुष्कळ वेळा असं होतं, नव्या वास्तूत स्थलांतरित किंवा भाड्याच्या घरात राहायला जात असताना गृहप्रवेश करणं अनिवार्य आहे. स्वतःच्या वास्तूत नवीन वास्तूत प्रवेश करतानाही वास्तू शांती करतोच असं नाही. घाई असते किंवा कोणत्याही अडचणी असतात, कारणास्तव आपण वास्तुशांती करणं पुढे ढकलतो किंवा काही कारणास्तव स्वतःचं घर असतानाही आपल्याला भाड्याच्या घरात स्थलांतरित व्हावं लागतं. असे अत्यावश्यक असते. त्यावेळी शुभमुहूर्तावर कलश पूजन करून मगच गृहप्रवेश करावा, म्हणजे वास्तूत राहणे प्रसन्न व आनंददायी ठरते. आता कलश पूजन कसं करावं ते पाहूया. तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी भरून त्यात एक सुपारी, एक नाणं टाकावं. आंबा, विड्याची पानं आणि सोलून नारळ ठेवावा. एका मोठ्या वाटीत कुंकू ओलं करून रूमच्या मध्यावर मोठं स्वस्तिक किंवा ओल्या कुंकवानं काढावं. जवळ एक दिवा रात्रभर तेवत राहील असे तिळाचं तेल घालून ठेवावं. पूजन करताना मंगलवाद्य, सनईची रेकॉर्ड जरी लावली तरी चालेल. पण गृहात प्रवेश करताना प्रथम घरातील सुवासिनीने उजवा पाय पुढे टाकून प्रवेश करावा. तिच्या हातात गणपतीचा फोटो, कर्त्या व्यक्तीच्या हातात कुलदेवतेचा किंवा आराध्य देवतेचा फोटो असावा. पूजनाच्या ठिकाणी एक झाडू, मीठ, मिठाची पिशवी, पाण्याचा माठ जिथं पूजन करतो त्याच्याजवळ ठेवावं. नकारात्मक शक्ती ओढून घेतात आणि सकारात्मक शक्ती तिथे राहतात. त्यानंतर धूप दीप करावं, गोड नैवेद्य दाखवावा. वास्तुदेवतेला प्रार्थना करावी की आमचं येथं राहणं हे सुख, समृद्धी आणि समाधान या आरोग्याचं हो. गृहप्रवेशास असलेल्या व्यक्तींचं तोंड गोड करूनच पाठवावं. भूसुक्त म्हणावं किंवा गुरुचरित्राची अवतरणिका वाचावी, आरती करावी, कापूर आणि धूप लावून घरभर ते फिरवावं. त्याचप्रमाणे जमल्यास घराला गणपतीचे चित्र दरवाजाला चिटकून मुख्य तोरणास दरवाजास तोरण लावावे किंवा हार घालावा आणि मग दुसऱ्या दिवशी त्या ठिकाणी सामान हलवावं.
अशा प्रकारे केल्यानंतर वास्तू ही फलदायी होऊ शकते. शुभम वास्तू. श्री गुरुदेव दत्त.